आणि यानंतर थेट जाऊयात धाराशिवमध्ये Raj Thackeray यांच्या ताफ्याच्या वेळेला मराठा आंदोलक शिरलेले बघायला मिळत आहेत आणि ही तिथली थेट दृश्य आपण बघतोय. मराठा आंदोलकांनी Raj Thackeray यांच्या Raj Thackeray मुक्कामी असलेल्या हॉटेलमध्ये मराठा आंदोलक शिरल्याची ही बातमी समोर येते आहे. Raj Thackeray ज्या हॉटेलमध्ये मुक्कामी आहेत तिथे मराठा आंदोलक पोहोचले आणि त्यांनी त्या हॉटेलमध्येच आता ठिय्या मांडलेला बघायला मिळतोय. मराठा आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली जाते. धाराशिवमधली ही दृश्य आपण बघतोय. Raj Thackeray यांचा सध्याचा महाराष्ट्र दौरा सुरू आहे आणि यामध्येच ते सध्या धाराशिवमधल्या एका हॉटेलमध्ये मुक्काम करतायत आणि त्याच हॉटेलमध्ये मराठा आंदोलक शिरल्याचं दिसतंय. याविषयी बोलूयात, आफताब शेख आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. आफताब, तर आफताबशी पुन्हा एकदा जोडलं जायचा प्रयत्न करूया. मात्र आपण बघतोय हे आंदोलक आता घोषणाबाजी करताना दिसतायत. पुन्हा एकदा आफताबकडे जाऊयात. आफताब, आपण बघतोय मोठी घोषणाबाजी होते, Raj Thackeray यांची वेळ मागितली जाते आंदोलकांकडून.
Raj Thackeray हे धाराशिवमधल्या पुष्पक पार्क या हॉटेलमध्ये मुक्कामाला आलेले आहेत आणि या ठिकाणी मराठा समाजाचे काही कार्यकर्ते जे आहेत ते अचानकपणे हॉटेलमध्ये घुसलेले आहेत आणि खरं तर या सगळ्या कार्यकर्त्यांनी Raj ठाकरेंची रीतसर वेळ मागितली होती असं त्यांचं म्हणणं आहे आणि वेळ मागितल्यानंतर Raj Thackeray यांनी वेळ नाकारली आणि त्यामुळे हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक पवित्र्यात आले आणि घोषणाबाजी जी आहे ती Raj Thackeray यांच्या अगदी रूमच्या खालीच सगळे कार्यकर्ते करतायत.
हम्म
तर या सगळ्या आंदोलकांना विचारण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो की नेमकं काय आपली भूमिका आहे आणि भूमिका स्पष्ट करत असताना काही मनसेच्या कार्यकर्त्यांनी मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे मोठा गोंधळ जो आहे तो उडालेला आहे आणि या ठिकाणी मनसैनिक जे आहेत ते या सगळ्या कार्यकर्त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतायत आणि Raj Thackeray यांची वेळ आम्ही तुम्हाला घेऊन अशा पद्धतीने समजूत करण्याचा प्रयत्न जो आहे तो या सगळ्या मनसेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांकडून केला जातोय.
हम्म बरं,
अर्थात Raj Thackeray काहीच वेळापूर्वी या हॉटेलमध्ये दाखल झालेले आहेत आणि नेमकं काय यांच्याकडनं स्पष्टीकरण दिलं जातं, कशा पद्धतीनं समजूत काढली जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि Raj Thackeray त्यांना वेळ देऊन त्यांची समजूत काढतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी अगदी धन्यवाद आफताब या सध्या आताच्या अपडेटसाठी. तर या बातमीकडे आपलं लक्ष असेल. तुर्तास पुन्हा एक छोटासा ब्रेक. पाहत रहा ABP Majha.